संत रोहिदासांचा जन्म राजस्थानात, गुजरातेत, पंजाबात व मांडवगड येथे झाला अशी अनेक मते आहेत. काशीपासूनच मंडूर नावाच्या खेड्यात प्राचीन काळी चर्मकारांची मोठी वस्ती होती. तिथेच रोहिदासांचे पूर्वज राहत म्हणून तिथेच त्यांचा जन्म झाला असे तिथले लोक मानतात. पण त्यांचे वास्तव्य मात्र काशी क्षेत्रातच होते. त्यांच्या वडिलांचे नाव रघु, आईचे नाव कर्मा असे होते. तर काहींच्या मते घुरबानिया असे होते. रोहिदासांना लहानपणापासूनच ईश्वरभक्ती आवडे. ते दिवसरात्र हरिभजनात रंगून जाऊ लागले. मेलेल्या गुराढोरांची कातडी कमावणे हा त्यांच्या वडिलांचा पिढीजात धंदा होता. पण हा धंदा वडिलांना काहीच मदत करीना. तेव्हा हा तो सुधरावा म्हणून आईवडिलांनी त्याचे लग्न करून टाकले. पत्नीचे नाव लोना असे होते. सांसारिक जबाबदारीने पण रोहिदासांचे मन रमेना. शेवटी आईबापांनी त्यांचे वेगळे बिराड थाटले. तिथे व्यवसायाऐवजी त्यांनी भजनपूजनच सुरू केले. साधू संत घरी येऊ लागले. भक्त म्हणून इतरांनी दिलेल्या शिधासामुग्रीवर ते आपली गुजराण व आल्या गेल्याचे आतिथ्य ते करू लागले. उत्तर प्रदेशातील चर्मकार लोक त्यांच्या पत्नीविषयी अत्यादर बाळगतात व आपादप्रसंगी या लोणादेवीची करुणा भागतात. रोहिदासांचे फारसे चरित्र उपलब्ध नाही, पण त्यांच्या संतपणावर प्रकाश पडतील अशा दोन आख्यायिका आहेत. रोहिदासांची सांसारिक ओढग्रस्त अवस्था पाहून त्यांची दया येऊन देवाने साधूचे रूप घेऊन त्यांना हा प्रसाद घे म्हणून मोहरांची बंद पिशवी त्यांच्या हातात दिली. पण गरज असूनही घरासाठी न वापरता त्यांनी त्या द्रव्याचे काशीत एक मंदिर बांधले व एका ब्राह्मणाला पुजारी नेमले. त्यामुळे इतर ब्राह्मणांनी चांभाराचे चांभार रोहिदासांचे धारिष्ट पाहून पकडून बादशहापुढे आणले. पण त्याने शिक्षा न करता तो स्वतःच त्यांचा शिष्य झाला. संत रोहिदास हे मीराबाईंचे गुरु होते. पण हे न आवडून तिथल्या लोकांनी तुझ्या खांद्यावर जानवे आहे का असे विचारताच रोहिदासाने आपल्या अपार भक्तीने जानव्याच्या जागेवरचे कातडे चिरून त्याखाली सुवर्णाचे जानवे दाखवले. या चमत्काराने दांभिक लोक शरण आले. रोहिदासांना रविदास किंवा रैदास असेही म्हटले आहे. कोणत्याही शाळेत न जाता साधू संतांच्या संगतीत त्यांनी अध्यात्म ऐकले, परमार्थिक उंची गाठली. त्यांची रैदास की बाणी हा पद्यसंग्रह प्रसिद्ध आहे. शिखांच्या गुरुग्रंथातही रोहिदासांची सुमारे चाळीस पदे आहेत. ती भक्तिभावाने नटलेली असून ईश्वराने आपला उद्धार करावा ही आर्त मागणी आहे. संत रोहिदासाची शिकवण मोलाची आहे. जातीभेदाचा रोग मानवतेला खात असल्यामुळे जन्माच्या आधारावर जात जोडण्याचा सिद्धांत आपण सोडला पाहिजे. मनुष्य जन्मावरून ब्राह्मण शूद्र न बनता उच्च कर्मापासून उच्च तर नीच कर्मापासून नीच बनतो. सर्व माणसे एक समान आहेत. सत्य, संतोष आणि सदाचार हे जीवनाचे मूलाधार असून त्यांचे पालन करणारे वंदनीय ठरतात. सत्यवर्तन व मानवसेवेने जीवनाला अर्थ येतो. रोहिदासांचे अनुयायी उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान व पंजाबात आढळतात. त्यांच्या निर्वाणाबाबत मतमतांतरे मात्र आहेत.